हा लेख मी नाही लिहिला आहे, हा दुसऱ्या कोणाच्या तरी भावना आहे, मला लिहून पाठवल्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगणार आहे. या दुसऱ्या कोणासाठी तरी लिहिलेल्या भावना आहेत. बघूया. तू सोबत असताना, तू सोबत असताना, तू सोबत असताना मी कधीच एकटा नसतो. मी कधीच एकटा नसतो. तुझ्या प्रीतीच्या छायेत मी विहरत असतो. तुझ्या प्रीतीच्या छायेत मी विहरत असतो. तू काही बोललीस की तो शब्द मी जपून ठेवतो. तू काही बोललीस की तो शब्द मी जपून ठेवतो. तू रुसून बसलीस की त्या शब्दाची कविता करतो. तू रुसून बसली की त्या शब्दाची कविता करतो. तुझ्या प्रत्येक स्पर्शावर माझा शब्द सावरतो. तुझ्या प्रत्येक स्पर्शावर माझा शब्द सावरतो. तू हसून उत्तर the less की शब्दही वेडा मोहरतो. तू हसून उत्तर the less की शब्दही वेडा मोहरतो. तू सोबत असताना मी माझाच नसतो. तू सोबत असताना मी माझाच नसतो. तू सोबत असताना मी फक्त तुझा असतो. तू सोबत असताना मी फक्त तुझा असतो. सांगा कशी वाटली?